जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथील केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या पेट्रोल पंपावरील सशस्त्र दरोड्याचा गुन्हा स्थानिक गुन्हे शाखेनं अवघ्या 4 दिवसात उघडकीस आणलाय. या प्रकरणी भुसावळ आणि अकोला तालुक्यातील 5 दरोडेखोरांना अटक करण्यात आली आहे, तर एका अल्पवयीन सहकार्याला ताब्यात घेण्यात आलंय. 9 ऑक्टोबरच्या मध्यरात्री मुक्ताईनगर येथील रक्षा खडसे यांच्या पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्यात आला होता. यानंतर दरोडेखोरांनी करकी फाटा, तालुका मुक्ताईनगर येथील मनुभाई आशीर्वाद पेट्रोल पंप आणि वरणगाव शिवारातील सय्यद पेट्रोल पंपावरही लूटमार केली. प्रत्येक ठिकाणी त्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे तोडून डीव्हीआर चोरले आणि एकूण 1,33,000 रुपयांची रोख रक्कम लंपास केली. जळगावचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते आणि भुसावळचे उपविभागीय अधिकारी संदीप गावित यांच्या नेतृत्वाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड यांच्या पथकानं ही मोहीम यशस्वी केली. पोलिसांनी 4 आरोपींना नाशिक येथून तर एका आरोपीसह त्याच्या अल्पवयीन साथीदाराला अकोल्यातून ताब्यात घेतले. या यशस्वी कारवाईमुळे जिल्ह्यातील नागरिक आणि व्यापारी वर्गात सुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून स्थानिक गुन्हे शाखेच्या कार्यक्षमतेचं सर्वत्र कौतुक होत आहे. Bureau report, Mahanews 19, Jalgaon.
9 तारीख सायंकाळी अंदाजे 10:30 ते 11:30 वाजता या दरम्यान 3 पेट्रोल पंप म्हणजे मुक्ताईनगर वरणगाव या जे हायवे आहे, हायवेवरती 3 पेट्रोल पंपावरती दरोडा करण्यात आले होते. मग त्याच्या अनुषंगाने मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला दरोड्यातला गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपासादरम्यान 4 दिवस सातत्यानं 5 टीम्स काम केलं आणि शेवटी ते गुन्हा डिटेक्ट करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्यामधलं 6 आरोपींना अटक करण्यात आल्या होत्या. 6 आरोपींपैकी 4 आरोपींना नाशिकमधून आणि 2 आरोपींना अकोलामधून अटक करण्यात आलेलं आहे. जे अटक झालेल्या आरोपींचं नाव आहे सचिन रवींद्र भालेराव, दुसऱ्या आरोपींचं नाव आहे पंकज गायकवाड, तिसरा हर्षल बाविस्कर, चौथा रवींद्र बाविस्कर, प्रद्युम्न विरघाट आणि एक सहावा आरोपी आहे एक विधी संघर्षक बालक आहे. आणि या लोकांकडनं डिटेक्शन करून 3 जे गुन्ह्यातलं वापरलेले 3 देशी कट्टे आणि त्यासोबत 5 मॅगझिन, 10 जिवंत काडतूस आणि 9 मोबाईल फोन, 40,000 रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेले मोटरसायकल 2 असे ही सर्व जप्त करण्यात आलेलं आहे. आणि याच्यापैकी जे मेन मास्टर माइंड आहे सचिन भालेराव, या मास्टर माइंड भुसावळचा मूळचा रहिवासी आहे. त्यांना आधीचा गुन्हे असल्यामुळे त्यांना भुसावळमधून आणि जळगाव जिल्ह्यामधून तडीपारी करण्यात आलेले होते. तो आता नेमका बुऱ्हाणपूर आणि नाशिक या ठिकाणी राहायचा आणि ह्यांनी पूर्ण प्लॅनिंग केलेलं आहे आणि हे पूर्ण गुन्हा घडवून आणले होते. हे 3 जे पेट्रोल पंप आहे ते 3 पेट्रोल पंपापैकी एक पेट्रोल पंप मंत्री रक्षा खडसे मॅडमचं ओनर होते. याच्या सर्व गुन्हा उघडकीस आणलेला आहे.